आणि उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे पंचवीस तारखेला जालना जिल्ह्यात शहरात येत आहे, आदेश येत आहे. तुमची काय मागणी आहे त्यांच्याकडे?
आमची मागणी जालन्यासाठी हेच आहे की त्यांच्याकडं नगरविकास खाता आहे, तर नगरविकास खाता असल्यामुळं उपमुख्यमंत्री साहेबांनी एक जालन्याचं एक राऊंड मारून बघायचं की परिस्थिती काय आहे. आणि हा जो मुख्याधिकारी होते ह्याने बलजबरी महापालिका करून टाकलेली आहे जालन्याला. हे महापालिकेच्या लायकीचं गाव आहे का? तरी पण ह्यांनी अनेक टेंडर सगळे बोगस काढले. ह्यांना निधी कोण देते, कोण आणते, याची सगळी चौकशी करावी आणि यांचा जो अधिकार विड्रॉल करून घ्यायचा आणि त्यानंतर चौकशी करून यांची येथून उचलबांगडी करण्यात यावी.